नमस्कार मैत्रिणींनो, Vishwa Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे धपाटे आणि मिक्स डाळीची भाजी. तर त्यासाठी मी एक भोपळं घेतलेलं आहे आणि लसूण, हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरमधून काढून घेत आहे. तर भोपळा आपल्याला किसून घ्यायचं आहे. लसूण मिरचीची पेस्ट मी केलेली आहे आणि आता भोपळा आपण किसून घेणार आहोत. तर फार पौष्टिक असे हे धपाटे असतात. आजकालची मुलं भोपळ्याची भाजी खात नाही, तर त्यासाठी आपण हे सगळ्यांनी भोपळ्याचे धपाटे करून बघा, अतिशय पौष्टिक आणि मुलंही आवडीने खातात. तर एक भोपळा जास्त होतं आहे, त्याच्यामुळे मी अर्ध भोपळं कट करून घेतलेलं आहे आणि किसणीने किसून घेत आहे. तर भोपळं मी किसून घेतलेलं आहे. आता त्यासाठी मी गव्हाचं पीठ दोन वाटी, ज्वारीचं पीठ एक वाटी आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ तीन पीठं घेऊन आपण भोपळ्याचे धपाटे करणार आहोत. तर तुम्हाला हवं तसं प्रमाण पिठाचं तुम्ही घेऊ शकता. चणा डाळीचं पीठ मी घेतलेलं आहे, एक वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरे याची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. तर अर्धा भोपळ्याचा मी किस करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला. तर हळद पावडर मी घेतलेली आहे, ओवा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि आपल्याला ते धपाट्याचं पीठ घट्ट भिजून घ्यायचं आहे. ओव्याने त्याला छान चव येते. आणि पाणी न टाकता मैत्रिणींनो, पाणी टाकायचं नाही, कारण भोपळ्याला अंगचं पाणी असतं. तर आधी आपण तसंच भिजवायचं आहे आणि गरजेनुसार नंतर पाणी टाकायचं आहे. आधी पाणी आपल्याला टाकायचं नाही, आधी सग सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याला पाणी सुटत असतं. तर आपलं पीठ पतलं होण्याची शक्यता असते, म्हणून आधी आपण भिजून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकायचं आहे. त्यासाठी मी ह्या डाळी घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ एक वाटी, चणा डाळ दीड वाटी आणि अर्धी वाटी उडीद डाळ.
तर ह्या डाळी मी भिजत घालत आहे. एक ते दीड तास आपल्याला डाळ भिजू घालायची आहे. तर स्वच्छ धुवून मी ही डाळ जी आहे ती भिजू घालत आहे. तर आपण एक ते दीड तास आपली डाळ भिजलेली आहे. एक ते दीड तास आपली डाळ आपण भिजलेली आहे आणि आता आपण भाजी करायला घेतलेली आहे. त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे कट करून, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट. तर प्रथम मी तेलामध्ये हिंग घातलेला आहे. तर भोपळ्याच्या भाजीसोबत आपल्याला ह्या डाळीची भाजी अगदी परफेक्ट आहे आणि मुलंही आवडीने खातात. एकदा करून बघा तुम्ही. तर मुलांना भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, त्यामुळे अशी भाजी आणि भोपळ्याचे धपाटे केलं तर मुलं आवडीने खातात. आणि डब्यासाठी अगदी परफेक्ट मेनू आहे. तर हे हे सर्व जिन्नस मी परतून घेते. अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हळद दीड चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि माझा घरचा मसाला आहे. मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेन माझ्या रे मसाल्याची, कारण मी ऑर्डर घेऊन मसाले पण देते, पण मी मसाल्याची रेसिपी तुमच्यासोबत आत्तापर्यंत शेअर नाही केलेली. कोथिंबीर टाकू. आणि आता डाळ टाकून आपण चांगलं परतून घेणार आहोत. आणि डाळ आधी भिजत घातलेली आहे, त्याच्यामुळे ती जास्त आपल्याला शिजवायची नाही, अगदी नरम शिजवायची नाही.
मीठ टाकतोय चवीनुसार आणि एक चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. साखरेमुळं चवी चव छान येते. तर आता आपण भाजी शिजायला ठेवणार आहोत. भाजी आपली शिजलेली आहे. आता शेंगदाण्याचा कूट आपण टाकून घेत आहोत. खूप घट्टही करायची नाही आणि खूप पतली पण करायची नाही. याप्रमाणे आपण भाजी केलेली आहे. थोडीशी साखर टाकायची चवीला. आपल्याला थोडंसं टोमॅटो टाकल्यामुळे ताकाला फोडणी देऊन घ्यायची आहे, कारण धपाट्यासोबत ताक छान लागतं. जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता आणि खुडून मिरची आणि कोथिंबीर एवढं साहित्य आपण ताकाला टाकणार आहोत. थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. ताकाला तेल अतिशय कमी टाकायचं आहे, कारण ताकाच्या फोडणीला तेल कमीच असतं. हिंग टाकला आहे थोडासा.
आणि उकळी नाही येऊ द्यायची. ताकाला फोडणी दिल्यावर उकळी येऊ नाही द्यायची, कारण ताक फाटतं. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला, थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर वरून पेरलेली आहे. थोडी साखर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता आपलं पीठ भिजलेलं आहे धपाट्याचं आणि आपण आता धपाटे करून घेतोय. एक तास आपलं पीठ भिजलेलं आहे आणि पीठ भिजल्यावर छान मऊसूद धपाटे होतात. आषाढाच्या महिन्यामध्ये असे नवीन नवीन धपाटे आणि नवीन नवीन तळण केलेलं खायलाही छान लागतं आणि ह्या महिन्यात करतातच शक्यतो नैवेद्य नेतात देवीला, आखाड तळतात. आमच्याकडं आखाड तळणं म्हणतात. तर मी आखाड तळलेलं नाही अजून, तुम्हाला रेसिपी टाकन मी आखाडाची. तर मैत्रिणींनो, आपली ही धपाट्याची डिश तयार झालेली आहे. तर फोडणीचं ताक, मिक्स डाळीची भाजी आणि भोपळ्याचे धपाटे. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला अवश्य कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, मला तुमच्या प्रतिसादाची अतिशय आवश्यकता आहे. तर धन्यवाद मैत्रिणींनो.